शैलेश धर्मण्णा मानेवर, वय एकवीस, राहणार महाराणा प्रताप झोपडपट्टी, हुच्चेश्वर नगर, नई जिंदगी रोड, कुमठा नाका, सोलापूर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झालेल्या नोंदीनुसार पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अकराच्या सुमारास सोलापूर शहरातील मंगलगिरी कंपाऊंडच्या जवळील बेजवडी दवाखान्याच्या कंपाऊंडच्या भिंतीवर उभा राहून झाडाची फांदी ओढत असताना तोल जाऊन खाली पडल्याने त्यास डोक्यास मुकामार लागल्याने उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मामा विजय कांबळे यांनी दाखल केले असता तो उपचारापूर्वीच मयत झाला, अशी नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. मात्र आता या सर्व घटनेवर नातेवाईकांनी संशय व्यक्त करत त्यास विजेचा शॉक लागून त्याचा मृत्यू झाला असे नातेवाईकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
आहे. माझा पुतणा, अ, चुलत भावाचा मुलगा आहे, शैलेश धर्मण्णा मनेनवरू. हा मुलगा डॉक्टर बागे बागेवाडी सरच्या घरापाशी काम करत होता, हॉस्पिटल काम करत होता, घरात, त्या घरात काम करत होता. तर काल एम एस बीचे लोक येऊन ते फा- झाडावर तो तोडले होते. ते कचरा काढण्यासाठी डॉक्टर सरांनी त्यांना सांगितले. तिथंही करंट असून सुद्धा तिने कसं का सांगितलं ते मला समजलं नाही. तो मुलगा ते काम करत असताना शॉक लागून मेले आणि तो जागेवरच मेले. आणि सकाळी ते घटना घडली, काही दहा अकराच्या दर- दरम्यान घडले आणि त्यांनी आम्हाला सांगतात निरोप अडीच वाजता.
कुठं घडलं आहे?
अं, डॉक्टरांच्या घरात, इथं महावीर चौक तिथं घरात बंगलामध्ये काम करताना घडले.
हं. म्हणजे तिथं डॉक्टरांपाशी ते कामाला होते का ते?
हां, पार्ट टाईम कामाला जात होतो.
हां.
त्यांनी कॉलेज करत होता, करत करत पार्ट टाईम त्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता.
मच्छिंद्र लोकेकर, मोची समाजातला, बहुजन समाजातला कार्यकर्ता आहे. आमच्या मागासवर्गीय समाजामधला अतिशय गरीब, कष्ट करून खाणारा शैलेश मणेनोरू हा आमचा मोची समाजाचा एक युवक, गरीब परिस्थिती असल्यामुळं त्याने कॉलेज करून बंगल्यामध्ये झाडं तोडायचं, संडास साफसफाई काय असेल ते साफसफाईच्या माध्यमातून जगण्याचं अतोकात कष्ट करून त्यांनी विकासनगर या ठिकाणी प्रशांत बागेवाडीकर यांच्याकडे देखील कामाला होता. हे प्रशांत बागेवाडीकर हे सोलापूरमधले नावाजलेली हस्ती असून त्यांच्या फॅक्टरीमध्ये, घरामध्ये सगळं साफसफाईचं काम सातत्याने त्यांचे वडील त्यांनी करत होते. कालच एम एफ सी बीच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी जे एम एस सी बीचं काम अर्धवट झालं होतं आणि सकाळी.